दरवर्षीप्रमाणे वीर भगतसिंग गणेशोत्सव मंडळ विविध सामाजिक धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करते. यावर्षी सुद्धा मंडळातर्फे भव्य जम्मा जागरण कार्यक्रमाचे आयोजन अमरावती शहरातील सराफा बाजार मच्छी साथ येथे करण्यात आले होते. परिसरातील नागरिकांनी जम्मा जागरणाचा भरपूर आनंद घेतला. जम्मा गायक दीपक उपाध्याय यांच्या मधुर वाणीतून कार्यक्रमाला सुरुवात झाली. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती माजी आमदार डॉक्टर सुनील देशमुख, आमदार बच्चू कडू, काँग्रेस कमिटी शहर अध्यक्ष बबलू शेखावत, माजी महापौर विलास इंगोले, शिवसेना जिल्हा प्रमुख सुनील खराटे, शिंदेगट शिवसेना महानगर प्रमुख संतोष बद्रे, माजी विरोधी पक्षनेते प्रवीण हरमकर, प्रहार संघटनेचे संपर्क प्रमुख व वीर भगतसिंग गणेशोत्सव मंडळाचे उपाध्यक्ष गोलू पाटील, काँग्रेसचे महासचिव सुरेश रतावा, गजानन राजगुरे, वीर भगतसिंग बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष निखिल बिजवे, निखिल शर्मा, सत्यनारायण शर्मा, गोविंद ठाकूर, विशाल उपाध्याय, विक्रम सोनी, हेमंत पंचवटे, शुभम जैन, सागर गुलवाडे, धीरज उपाध्याय, आकाश साहू, नीरज ठाकूर, गिरिराज पुरोहित, अतुल वाहारे, दत्तात्रय सोनकर, सुधीर शेलोकर, राजेश बुच्चा, योगेश भट्टी, बबलू शर्मा, अमित विंचुरकर, परेश बुच्छा, हर्ष साहू, बंकट शर्मा व असंख्य नागरिक उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.